सध्या मी उभा आहे केज शहराचा सर्वात गजबजलेला आणि रहदारीचा समजला जाणारा कान्हेरी रोड. खरं तर सतत वर्षभर या रोडची समस्या असते, कारण रोडच्या या अपुऱ्या अवस्थेमुळं एकतर हा रस्ता नेहमीच जाम झालेला असतो. दररोज जवळजवळ एक तास दोन तास हा रस्ता वाहतुकीला ठप्प झालेला असतो. याकडं ना पोलीस प्रशासनाचं लक्ष असतं ना नगरपंचायतचं असतं की ही वाहतूक सुरळीत कशी करायची. जेव्हा वाहनं निघून जातील तेव्हा रस्ता आपोआप सुरळीत होतो, अशी अवस्था या रस्त्याची आहे. मात्र पाऊस पडल्यानंतर या रस्त्याची अवस्था आणखी बिकट होते. आता आपण बघू शकता या रस्त्याचं काम नवीन योजनेअंतर्गत किंवा नवीन जी मंजुरी आहे त्या अंतर्गत झालेलं आहे, मात्र काम तेवढंसं पूर्ण नाही आहे. अनेक ठिकाणी पाणी साठतंय आणि साठलेल्या पाण्याचा त्रास नागरिकांना होतोय. जाणारी वाहनं, त्यामुळे उडणारं पाणी, नागरिकांच्या अंगावर उडणारं पाणी, ही सततची समस्या या रस्त्याची आहे. सगळ्यात महत्त्वाचं या रस्त्याचं नाली बांधकाम झालेलं नाही आहे, त्यामुळं या रस्त्याचं पाणी चक्क दुकानात जात आहे. या परिसरातल्या सगळ्या दुकानामध्ये पाऊस झाल्यानंतर हे पाणी गेल्याचं आपल्याला आढळतं. बोलायला कुणीच तयार नाही, ना इथल्या नागरिकांची तक्रार असते ना काही. खरं तर नागरिकांनी तक्रार केल्यानंतर किंवा त्यांनी त्रास होतोय असं सांगितल्यानंतरच काम व्हावीत का, असं नाही. तर नगरपंचायत असेल किंवा संबंधित या रस्त्याचं काम करणारी यंत्रणा असेल किंवा पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, ज्यांच्याकडे हे काम आहे, यांची जिम्मेदारी आहे की हा रस्ता तात्काळ व्यवस्थित करणं. कारण मी म्हटलं की शहरामध्ये व्यावसायिकरण किंवा व्यापारीकरणाच्या दृष्टिकोनातून सध्या तरी हा रस्ता खूपच महत्त्वाचा आहे. या रस्त्यावर एवढी वर्दळ असते कारण महत्त्वाची काही दुकानं असतील आणि मुख्य रस्ता जो बीड अंबेजोगाई रस्ता आहे त्या महामार्गाला जाणारा हा रस्ता नेहमीच गजबजलेला असतो. या अनुषंगाने या रस्त्याचं काम व्यवस्थित होणं खूप गरजेचं आहे. आता नाली काम जवळजवळ मधल्या काही दिवसापासून ठप्प आहे, मात्र ते न झाल्यामुळं पुन्हा पुन्हा पडणाऱ्या पावसामुळं या भागातील नागरिकांना पाण्याचा त्रास होतोय. आता सध्या नाली ठप्प असल्यामुळं नाल्या काढलेल्याच नाहीत, तयार केलेल्या नाहीत, त्यामुळे हे पाणी चक्क रस्त्यावर असतं आणि रस्त्यावर असल्यामुळं रस्ता वर आहे आणि दुकानांची उंची खाली आहे, त्यामुळं अर्थातच त्या दुकानदारांना याचा त्रास होतोय. ही एक समस्या आहे. दुसरी बाजू अशी आहे की रस्ता बनला परंतु साईड पंखे जे असतात ते मा नाली बांधकाम न झाल्यामुळं साईड पंख्याचं काम झालेलं नाही. अर्थातच त्यामुळं जी काही वाहनं थोडी पुढंच सरकून लागायची ती सुद्धा लागू शकत नाही. यामुळं ही समस्या खूप मोठी बनली. मात्र यावर आवाज कुणीच उचलत नाही आहे, कुठली संघटना नाही, कुठला पक्ष नाही आहे. निवडणुकीच्या काळामध्ये मात्र आपल्या मतदानासाठी अगदी कुणाच्या तरी वतीनं मतदान मागण्यासाठी नेते येतात आणि हमी घेतात की आम्ही आहेत, तुम्हाला मतदान करा. मात्र चार साडेचार किंवा मतदानाची तारीख जवळ येईपर्यंत, दुसऱ्या निवडणुका येईपर्यंत इकडं कुणी फिरकत नाही, असा अनुभव या भागातील लोकांचा आहे. मात्र आता आम्ही केज विकास संघर्ष समिती या केज नगरपंचायत असेल, काम करणारी यंत्रणा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जी कंपनी काम करते त्यांना आम्ही या ठिकाणी निर्वाणीचा आणि विनंतीचा एक इशारा देत आहोत. जर हे काम येत्या दहा दिवसात पूर्णत्वाकडे नाही गेलं तर येत्या दहा नोव्हेंबर रोजी केज विकास संघर्ष समिती मुख्य रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आणि आम्ही जे करतो ते ठामपणे करतो. जनतेला आम्ही आवाहन करतो की हे काम करण्यासाठी आम्ही दहा नोव्हेंबर या दिवशी आम्ही रस्ता रोको आंदोलन या कानडी रोडच्या समस्येसाठी करणार आहे. कारण साईड पंखे झालेले नाहीत, नाली काम झालेलं नाही, त्यामुळं लोकांना खूप मोठी अडचण आहे आणि झालेलं कामसुद्धा ठिकठिकाणी पाणी साठतंय. आम्ही संबंधित कंपनीला, यंत्रणेला विनंती करतोय, विनंती की आपण कृपया असं अविकसित किंवा अर्धवट काम करू नये, कारण या पाणी साठण्याचा जो प्रकार आहे त्यामुळं जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांच्या अंगावर वाहनं जे जातात त्यांच्यामुळं वा पाणी उडून अनेक नागरिकांना या ठिकाणी जे समस्या येते किंवा अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यामुळं आम्ही विनंती करतोय आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून की कानडी रोडचं काम येत्या दहा दिवसात संबंधित कंपनी असेल, नगरपंचायत ज्यांचा जिम्मेदारी आहे काम करून घेणं, आणि कारण त्यांनीच एन ओ सी दिलेली असते, आणि दुसरं कारण एन ओ सी दिल्यामुळं नगरपंचायत हात झटकू शकत नाही, आमच्याकडं काम नाही म्हणून. तुमचं काम आहे, तुम्ही नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलंय तर काम किती दिवसात आणि नागरिकांना त्रास न होता करून घेणं हे नगरपंचायतचं काम आहे. त्यामुळं नगरपंचायतनं हात झटकू नये, हे काम आमच्याकडे नाही म्हणून तुमचंही जबाबदारी आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही नाही असं म्हणणं नाही. आणि दुसरी गोष्ट, नागरिकांच्या या भागात समस्या आहे, नगरपंचायतला आम्ही सांगतो या भागात कित्येक महिन्यापासून घंटागाडी कचऱ्याची आलेलीच नाहीये, कधीच फिरकली नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. येऊन आपण विचारू शकता, या रस्त्यावर कानडी रोडवर कचरा गाडी येत नाहीये कित्येक महिन्यापासून, ही या भागातील नागरिकांची तक्रार आहे. आम्ही विनंती करतो, प्रत्येक गोष्टीला खरं तर निवेदन आंदोलनाची गरज वाटू नये. कधी कधी जे जिम्मेदार नेतृत्व आहेत, अगदी नगरसेवकापासून ते नगरा नगराध्यक्षापर्यंत आणि त्यांना सपोर्ट करणारे नेते मंडळी यांनीही कधीतरी लोकांपर्यंत जायला पाहिजे. कधीतरी आपली जिम्मेदारी का फक्त निवडणुकात लोक मतदान देतातच याची खात्री झालेली असते, आणि हे आंघोळ पडल्यामुळं कदाचित नेते मंडळींना, संबंधित लोकप्रतिनिधींना लोकांना भेटण्याची गरज वाटत नसावी, त्यांच्या समस्या काय आहेत ते समजून घ्यायची गरज वाटत नसावी, परंतु असा चालणार नाही. आम्ही विनंती करतो पुन्हा एकदा की कानडी रोड हा पुढच्या दहा दिवसामध्ये या ठिकाणी वाहतुकीला व्यवस्थित करून देण्याचं काम यंत्रणेनं करावं, एवढाच निर्वाणीचा इशारा आम्ही निवेदन देत आहोत आणि त्यानुसार कामाची मागणी करत आहोत.